M I T world peace university आणि M I T school of government यांच्या संयुक्त विद्यमाने तेरावं भारतीय छात्र संसद या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत. दादा, तुम्ही या छात्र संसदेला कुठून आलायत?
मी जळगाववरून आलेला आहे. मी तर असं पुण्यात सुद्धा शिकतो एम आय टी कॉलेजला. अ, मी एम टेक करतो आहे डेटा सायन्समध्ये आणि मी इथं पार्टिसिपेट केलेलं आहे.
बरं, तुला या छात्र संसदेमधून काय अपेक्षा आहेत?
हां, मला अपेक्षा जास्त काही नाही आहे, कारण की मी पहिल्यांदाच अटेंड करतो आहे. पण माझी अपेक्षा इतकी आहे, जेव्हा मी इथे आला तेव्हा मला माहिती नव्हतं काय पोझिशन इथं. पण जेव्हा मी कालचं अटेंड केलं, आज दुपारचं अटेंड केलं, सकाळचं अटेंड केलं, तेव्हा मला समजलं की पॉलिटिकलमध्ये युवा शक्तीचा काय उपयोग आहे किंवा उ- युवा शक्तीने किती उत्साहासहित त्याच्यात भागीदारी घेतली घेतली पाहिजे. हे त्यांनी आज जे मार्गदर्शन केलं किंवा जे त्यांनी समजावलं, त्या उद्देशाने असं वाटतं की इथे आलेलं आणि इथे माझं दीड दिवस दिलेला माझा सार्थक झालेला आहे.
युवकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे असं वाटतं का हे सगळं ऐकून एकंदरीत?
हे सगळं ऐकून तर असं वाटतं की युवकांनीच राजकारणात आलंच पाहिजे, कारण की युवक जर राजकारणात आले नाही तर भविष्याची जी वाटचाल आहे किंवा भविष्याची जी प्रगती आहे भारताची, ती होणं कुठेतरी कठीण होऊन जाईल किंवा मुश्किल होऊन जाईल. ती जर आपल्याला करायची आहे तर युवा शक्ती, युवा नेतृत्व व युवा साथी व युवा शक्ती स- पुढे आलीच पाहिजे.
दादा, तू कुठून आलायस आणि
मी पुण्यातलाच आहे. मी मूळ पुण्यातलाच आहे.
बरं, तुला काय अपेक्षा आहेत या छात्र संसदेकडून?
अपेक्षा म्हणलं की कसं युवा सगळ्या क्षेत्रात पुढं गे जात आहेत, तसं आजच्या आजच्या पिढी बघतो की आपण राजकारणात जायला नाकारते आजची पिढी. तर इथं मी बघतोय तर आजची पिढी खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात आज अ, राजकारण काय आहे, काय आहे, म्हणजे कसं चालतं हे जाणून घेण्यासाठी राज इथे आलेली आहे. ह्याचं एक उ- उ- चांगलं उदाहरण म्हणजे भारतीय भारतीय संसद परिषद.
तुला यातनं काय शिकायला मिळालं?
यातनं श- मूळ म्हणजे लीडरशिप, कशी इथं लीडरशिप चालते, कसं रा- राजकारण वर्क करतं, मगाशी सरांनी सांगितलं क- त्याप्रमाणे.
तुला राजकारणात यायची इच्छा आहे? हे सगळं एकंदरीत ऐकल्याच्या नंतर तुला राजकारणात येण्याची इच्छा होतीये का?
एकंदर ऐकण्यासाठी माझे म्हणजे उत्सुकता माझी वाढली आहे, राजकारण काय आहे. म्हणजे मागून काल पुनावाला सर आलते, त्यांच्या म्हणजे त्यांनी कसं बॅकफूट म्हणून ते म- म्हणजे स- त्यांच्या पक्षासाठी काम करतायत, ते सगळं बघून मला छान वाटलं.
दादा, तू कुठून आलायस?
हिंदी हिंदी.
आप कहाँ से आए हो?
मैं मैं बिहार से आया हूँ.
अच्छा, आप कितने दिनों से ये छात्र संसद में पार्टिसिपेट करते हैं?
छात्र संसद मेरे लिए पहली बार अनुभव करना हो रहा है यहाँ पे आकर के. आ, इससे पहले भी मैंने फॉलो किया हुआ था, यूट्यूब के माध्यम से इन तमाम चीज़ों को देख रहा था मैं. आ, मैं पुणे के ही सिंहगढ़ लॉ कॉलेज में एडमिशन मेरा चल रहा है, वहाँ पे मैं स्टूडेंट हूँ वहाँ का. और ये सब चीज़ देखते हुए बहुत अच्छा लग रहा है कि देश के युवाओं को एक ऐसा प्लेटफॉर्म दे करके देश के डिसीजन मेकिंग तक पहुँचाने के लिए जो सपना है इनका, ये बहुत अच्छा योगदान इसका रह रहा है और अच्छा प्रयास कर रहा है ये छात्रों को आगे ले जाने के लिए.
छात्र संसद से आपको क्या उम्मीद है?
छात्र संसद, मैं भारतीय छात्र संसद के तमाम आ, जो कार्यक्रम को आयोजित कर रहे हैं उन तमाम लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूं, क्योंकि मुझे लगता है कि छात्रों को जिस प्लेटफॉर्म की ज़रूरत थी आज़ादी के बाद, आज़ादी के पचहत्तर साल होने के बाद जा कर के ये चीज़ें मतलब दस बारह साल से लगातार हो रहे हैं, तो ये बहुत ही उम्मीद की बात है। और इन तमाम युवा पीढ़ियों के लिए जो आने वाले युवा हैं इन देश के लिए, जो भविष्य है इसके देश की, आ, उनको बहुत ही इसे अपेक्षाएं हैं, उम्मीदें हैं कि ये बहुत अच्छा रोल प्ले करेगी इसके लिए।
छात्र संसद में जितने भी सारे सेशंस हुए वो देख के आपको लगता है आप भी कुछ राजनीति में आने की इच्छा हो रही है आपकी?
जी जी जी, इसमें कोई दो राय नहीं है। आ, जो उम्मीदें जगी है छात्रों के प्रति इस देश में, आ, लगातार हम देख रहे हैं कि जिस तरह सेशन चल रहे हैं, अलग अलग टॉपिक्स पे चल रहे हैं। आज इस तरह से हुआ कि ए आई का क्या रोल है हमारे इस आ, बढ़ते हुए आ, देश में, जिस तरह से देश ग्रो कर रहा है, हम इन तमाम चीज़ों को देख रहे हैं। ये सब चीज़ छिपाने की चीज़ नहीं है। ए आई के माध्यम से आज हर एक जन जन तक जो बातें पहुंची हैं वो देश के तमाम नागरिक साक्षी हैं उस चीज़ का, और देश किस तरह तरक्की कर रहा है और देश आगे पहुंचने में ए आई का क्या रोल है, इन तमाम चीज़ों को सब देख रहा है, इसमें कोई दो राय नहीं है।
तुला या छात्र संसदेकडून काय अपेक्षा आहेत, काय शिकायला मिळतंय?
आपण पॉलिटिक्समध्ये एंटर कसं करायला पाहिजे किंवा त्याचे काय फायदे आहे ते आपल्याला कळतं.
आज कोणकोणते कोणकोणत्या सेशनमधून तुला काय शिकायला मिळालं काल आणि आज?
आज ए आयबद्दल इम्पॉर्टन्स कळाले किंवा आपण सोशल मीडिया यूज करतोय त्याचे पॉझिटिव्ह थॉट्स किंवा निगेटिव्ह थॉट्स काय आहेत, मग आपण पॉझिटिव्हने जावं असं वाटतं.
ए आय ए आयचा राजकारणामध्ये येण्यासाठी कसा वापर केला पाहिजे, आज असं गोष्टी शिकायला मिळाल्या सगळ्या?
हो, मिळाले.
तू काय सांगशील, तुला याच्यामध्ये पार्टिसिपेट करून का म्हणजे काय शिकायला मिळालं?
अ, युवा पीढ़ियों को प्रेरित किया गया है और कुछ नहीं.
तुला या छात्र संसदेकडून काय अपेक्षा आहेत, काय शिकायला मिळावं अशा अपेक्षा आहेत?
अं, अच्छा.
राजकारण शिकायला मिळेल किंवा राजकारणातल्या वेगवेगळे पैलू, विचारांची देवाणघेवाण होईल असं वाटतंय?
हा, वाटतंय.
दादा, तुला काय शिकायला मिळालं या छात्र संसदेमधून?
सर्वप्रथम तर मला युथ राजकारणामध्ये युथचा इम्पॉर्टन्स किती आहे ते शिकायला भेटलं सुरुवातीला. मला याआधी वाटायचं तर राजकारणामध्ये फक्त आपण अ, मोठे लोकच असतात, परंतु जेव्हा मी हे संसद अटेंड केले त्यावेळेस मला कळालं की युथचा पण फार इम्पॉर्टन्स आहे राजकारणामध्ये.
ही तुझी कितवी छात्र संसद आहे?
हा पहिली छात्र संसद आहे माझी.
आता हे आजचे सगळे सेशन ऐकल्याच्या नंतर तुला काय वाटतंय?
अ, मला वाटतं माझ्यामध्ये जरा थोडासा तरी पॉझिटिव्ह इम्पॅक्ट येतो आहे पार्लमेंटबद्दल किंवा पॉलिटिक्सबद्दल. मला आधी वाटायचं पॉलिटिक्समध्ये पूर्ण असं डार्क रियालिटी असं वाटायचं, परंतु आता जरा पॉझिटिव्हिटी थोडीशी निर्माण व्हायला लागले. मला पण आ- इच्छा होते की मी पॉलिटिक्समध्ये उतरेन पुढे जाऊन कधीतरी.
ते सगळे सेशन केल्याच्या नंतर पॉलिटिक्समध्ये येण्याची इच्छा आहे?
हो, स थोडीशी इच्छा अ, व्हायला लागलेली आहे आता थोडीशी.
ताई, काय सांगाल, तुम्हाला काय शिकायला मिळालं एकंदरीत?
शिकायला मिळालं म्हणजे आत्ताचे जे सक्सेसफुल पॉलिटिशियन्स होते त्यांनी येऊन गायडन्स केलं, त्यामुळे जे आता आम्हाला पॉलि पॉलिटिक्सबद्दल जे निगेटिव्ह विचार होते ते पॉझिटिव्हिटीमध्ये कन्वर्ट व्हायला एक वे मिळाला. आणि आत्ताचे यूथ जनरेशन जे आहे ते एका चांगल्या वेनं पॉलिटिशियन पॉलि पॉलिटिश पॉलिटिक्स म्हणजे खेळू शकते, जाऊ शकते त्याच्यात. आणि आपली पॉलिटिक्स ही सुद्धा एक चांगली फील्ड आहे, आपलं करिअर आपण त्यातसुद्धा करू शकतो. म्हणजे आता जी मुलं चूज करतात ना फक्त इंजिनियर, डॉक्टर, हेच त्यांना वाटतं हेच आपलं एक करिअर आहे आणि आपण जर इंजिनियर किंवा डॉक्टर झालो तरच आपण लाईफमध्ये सक्सेसफुल झालो, असं नाही. पॉलिटिक्समध्ये पण भरपूर वेज आहेत.
राजकारणामध्ये शिक्षित लोकांनी आलं पाहिजे असं वाटतं?
हो, शिक्षित लोकांनी आता आलं पाहिजे, कारण गरज आहे आता शिक्षित लोकांनी येण्याची. आणि नवनवीन जे आपली टेक्नॉलॉजी आहे त्याद्वारे आपण पॉलिटिक्समध्ये भरपूर काही डेव्हलप करू शकतो, आपला इंडिया डेव्हलप करू शकतो.
ही तुझी कितवी छात्र संसद आहे आणि तू कुठून आहेस?
पहिलीच आहे मी, टी के I T वारणानगरची स्टुडंट आहे.
आता तुला आणखी काय अपेक्षा आहेत, काय शिकायला मिळावं आणखी नवीन गोष्टी असं वाटतं?
आणखी नवीन गोष्टी म्हणजे आताचे जे सक्सेसफुल पॉलिटिशियन्स आहेत त्यांनी म्हणजे थोडं गायडन्स करावं आणि स्टुडंटसाठी त्यांनी काहीतरी एक वेगळी फील्ड निर्माण करावी ज्यातून म्हणजे पॉलिटिक्सबद्दल थोडी थोडी इन्फॉर्मेशन मिळत राहील.
दादा, तुला काय अपेक्षा आहेत या छात्र संसदेकडून?
अ- अपेक्षा म्हणजे अशाच की पॉलिटिक्समधून काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे की आणि जे सक्सेसफुल पॉलिटिशियन्स आहेत त्यांनी स्पीचेसमधून काहीतरी गायडन्स द्यावा अशीच इच्छा आहे.
आणि तुला काय शिकायला मिळालं यातून?
यातून अ, कसं की मगाशी एक सेशन झालं तसं की ए आयचा वापर पॉलिटिक्समध्ये कसा केला जातो आणि सोशल मीडियामध्ये सुद्धा कसं आपण ए अ, वापर करू शकतो पॉलिटिक्समध्ये असं.
तुला आता हे राजकारणात येण्याची इच्छा होती का?
हां, जराशी होते. आता कसं आहे की आपल्या आपल्या आत्ता समाजामध्ये खूप डा डार्क रियालिटी आहे पॉलिटिक्सची, पण ती अ, ती गेली पाहिजे आणि तरुणांपुढे असं पॉलिटिक्सचा स्वच्छ चेहरा आला पाहिजे पुढे, हेच असं वाटतं तेव्हा येऊ.
आपण या ठिकाणी बघतोय की भारतीय छात्र संसदेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध राजकारणाच्या गोष्टी, अनेक विचारांची देवाणघेवाण होत होताना होती असं विद्यार्थी सांगतात. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष येरवडेकर सह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.